नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, नवे वर्ष येते तेव्हा आपल्यासोबत नवी आशा, नवी स्वप्न, नवा आनंद तसेच नवा उत्साह घेऊन येते. या नव्या वर्षाचे स्वागत करताना आपण सुद्धा सकारात्मक राहून जुन्या कटू गोष्टी विसरून नव्या आनंदाच्या वाटेवर नव्या यशाच्या दिशेने चालण्याचा संकल्प करायचा. नव्या वर्षाची नवी कहाणी. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. नवीन आशा मनात पेरून आली नववर्षाची नवी पहाट, नवी दिशा जगण्याला देऊन घेऊ नव्या स्वप्नांची साथ. जुन्या वेदना कटू आठवणी सोडून सारा लोभ निराग, स्मित हास्य मिरवू ओठी फुलवू आनंदाची बाग. हृदयात भरू स्नेहाचा सागर, ओंजळीत आनंदाचे मोती, दिवा आशेचा मनात लावून चैतन्याच्या उजळू ज्योती. दुःख मनातील विसरून जाऊ, नव्या सुखाची शोधू वाट, पराकाष्ठा करू प्रयत्नांची, कर्तबगारी करू अफाट. सदैव सकारात्मक राहू, लिहू यशाची नवी कहाणी, नवी प्रेरणा घेऊन गाऊ नव्या वर्षाची नवीन गाणी. सदैव सकारात्मक राहू, लिहू यशाची नवी कहाणी, नवी प्रेरणा घेऊन गाऊ नव्या वर्षाची नवीन गाणी, नवी प्रेरणा घेऊन गाऊ नव्या वर्षाची नवीन गाणी. मित्रांनो, सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नव्या वर्षाचे स्वागत करताना सकारात्मक राहा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.